नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, सगळ्यांची इच्छा असते की आपलं स्वतःचं घर असावं व खूप प्रयत्न करूनसुद्धा घर घेण्याचे योग जुळून येत नाही. जेव्हा जेव्हा घर घेण्याचा प्रयत्न करतो काही ना काही अडचणी येतात. पैसे जमा केले पण चांगली जागा किंवा चांगलं घर मिळत नाही किंवा बँकेचे लोन होत नाही, काही ना काही अडचण येत राहते. तर बघा, आज काही सोपे उपाय सांगणार आहे. बघा, जेव्हा मेहनत करत असतो पण त्या मेहनतीला विशेष दिव्य शक्तीची जेव्हा साथ भेटते तेव्हा आपले सगळे रस्ते उघडतात. तर बघा, जे कोणचं तुमची घर घेण्याची इच्छा आहे किंवा जे कोणचं घर तुम्ही तुमच्या मनात तयार केलं आहे की माझं घर असं असलं पाहिजे किंवा 1 BHK असला पाहिजे किंवा माझं घर बंगलो असला पाहिजे किंवा कुठलंही जी काही इच्छा, तुमचं घर एक छोटंसं साधंसं घर का असेना, जी कोणची इच्छा आहे तुमचं घर असं असलं पाहिजे, तर गुगलमध्ये सर्च करून तुम्ही त्या घराचा प्रिंटआउट काढून घ्यायचा आहे व तो एका काळ्या रंगाच्या फ्रेममध्ये तुम्हाला फ्रेम करून घ्यायचा आहे. व आता तुम्ही ज्या घरात राहता मग ते भाड्याचं असलं तरी चालेल, तर तो फ्रेम तुम्ही तुमच्या घरात उत्तर दिशेला लावायचा आहे किंवा तुम्ही जेव्हा सकाळी झोपेतनं उठता तर ज्या दिशेला तुमचं तोंड असतं त्या दिशेला तुम्ही तो फ्रेम लावू शकता. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला ते घर दिसलं पाहिजे अशा प्रकारे तुम्ही तो फ्रेम लावू शकता. आता दुसरा उपाय सांगते मी. तुम्ही ज्या देवी देवताला मानता त्या देवीची किंवा त्या देवताची तुम्हाला चांदीची मूर्ती बनवून आणायची आहे. बघा, अगदी छोटीशी असली तरी चालेल, पण तुम्हाला ती चांदीची मूर्ती बनवून आणायची आहे व एखादा शुभ दिवस बघून तुम्हाला त्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तुम्हाला अभिषेक करून, प्राणप्रतिष्ठा करून, धूप दीप दाखवून त्या मूर्तीची व्यवस्थित स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 21 दिवस तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, 21 दिवस तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे व अगदी मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर मला माझं घर होऊ दे किंवा मला माझ्या घरात लवकरात लवकर पोचवा, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
तर बघा, मनात चांगला भाव ठेवून आपली इच्छा पूर्ण होईलच असा भाव ठेवून तुम्हाला ती प्रार्थना करायची आहे. बघा, तुमचं घर नक्की होणारच. 10 दिवसांनी किंवा एका महिन्यानी किंवा 3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी तुमचं घर होणार म्हणजे होणारच. 21 दिवस हा उपाय करा. जर वाटत असेल की कुठंतरी थोडंफार आपलं काम होत आहे तर तुम्ही अजून कंटिन्यू करा. कंटिन्यू करून तुम्हाला 51 दिवस म्हणजे 51 डेज तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा माझं काम होत आहे, अजून थोड्या दिवसात माझं पूर्ण काम होईल, तर तुम्हाला हे कंटिन्यू करून 51 डेज करायचं आहे. तर बघा, हे उपाय अगदी मनापासून अगदी श्रद्धेने करा, तुमचं घर नक्की होणारच. आणि कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाचं घर किती दिवसात झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.